तो माका एक दिवस सांगाक लागलो, ए धर्माजी तुका उणालो ठाव हा, माझ्या आजान उणालो तेव्हा तर मोठा काय काय केल्यान. हुतला तुझ्या आजान हुतला केल्यान तरी काय? तर माझ्या आजान हुनागलो आजोबा तेव्हा तर वांग्याचा झाड लायल्या. त्या वांग्याचा झाड उणालो डोंगरा येदा हा. तुम्ही सांगा, वांग्याचा झाड कधी डोंगरा येदा जाता? झाला तर त्याची वांगी केदी जाव होई, येदी जाव होई. म्हटलं माका काय खुळो बनयतं ना? हुनागलो माझ्या आजान वांग्याचा झाड लायल्या. हुतला तुझ्या आजान जर वांग्याचा झाड लायल्यान, माझ्या आजान हुतला काय केल्यान तर तुका सांगतोय. काय केल्यान हुनागलो तुझ्या आजान? माझ्या आजान हुतला मोठी कढाई घेतली. कढाई केदी होती? ही सूरतून ती सूर कढाई होती, मोठी कढाई. त्याच्यात जर वडे सोडूचे झाले तर निशाण लावून सोडू होय होते. येदी मोठी कढाई घेतली. माका काय हुनाक लागलो का माका खुळो बनयतं? हुतला तिया माका काय सांगलं, माझ्या आजान वांग्याचा झाड लायल्या त्या डोंगरा येदा हा, म्हणजे तुझ्या आजाची वांगी येदी असतली? तुझ्या आजाची वांगी बाजा होई उनान माझ्या आजान हुतला मोठी कढाई हाडली. ज्याका समजलं तो हसलो, नाही तर कर्मान मेलो. समजला? मग माका बापूस हुनाक लागलो, आता लोकांका काहीतरी नको ता सांगतात आणि आमच्या घराकडे किलेस येतात. तिया हुनाक लागलो लगीन कर. लगीन करूक का पोरा रस्त्यावर पडली हं? हा, लगीन करूक पोरा रस्त्यावर पडली. मग बापूस माझो काय हुनाक लागलो, तुका लगीन करू वाय सोरगत हुनालो मिया बरोबर कोणाक तरी सांगान बघतोय. पहिली सोरगत ह्या काकानी हाडल्यानी, हाडल्यानी ती हाडल्यानी, आता माझ्यावर बघतात. ह्यांच्यानी पहिली सोरगत हाडल्यानी, सोरगत बहु गेलो, खोटा सांगणं नाही. मी बापाशी काय सांगलं, उतला लगीन जावनी नाही तर नको जावनी, पोरार बघून समाधान मानतले. हा, सोरगत बहु गेलो, उंता उंता हळूहळू पोर दरवाजातसून बाहेर येता, ता माझ्यावर बघता, मी त्याच्यावर बघतोय. उंता उंता माझ्या पुढे येऊन उभे राहुला, उभे राहुला, हातात घेतल्यान मोठी परात, त्याच्यात थैल्यान पानाचो विडो, निरंजन थैल्यान आणि माझ्या पुढे येऊन उभे राहुला आणि हुनाक लागला, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी, सोनियाच्या ताटी, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया रे, वेड्या बहिणीची मेली माया, वेड्या बहिणीची मेली माया. पहिलं पुढाऱ्याक धरलंय, खोटा सांगणार ना. माका तुम्ही सांगा, ज्या पोरान माका भावस मानले आणि त्याच्यावर लगीन करून मी संसार करू? ती सोरगत मोडून टाकले आणि दुसरेपणाक बाहेर सरलंय. दुसरेपणाक आता वहिनीन सोरगत हाडली.
हाडलेन माझा लगीन झाला म्हणून हसता. समजला? काय ती स्वर्गात हाडल्यान माझा काय ता लगीन झाला, नया मेया झाला, पाच परतावन झाला आणि पहिल्या रातीची गजाल सांगतोय. समजला? पहिल्या राती मिया नवको ता नवक्या. मी त्याका काय सांगलंय, बाई गो तिया वरते बाकड्यार गुटली कर. मिया उतला बाई खालते निघतोय. माका म्हणाला, वो तसा करू नका, तुम्ही सुद्धा वरते या. आवशिक रे खा उतला. माका वरते बोलयता. म्हणून मी काय केलं, आता शब्दाक मान दी होणार वरते गेलं तर माका काय होणार लागलं, वो तुमची टकली माझ्या मांडयेर ठेया. उतला थेयतय टकली मांडयेर ठेवले तर माझ्या टकले हात ठेवले आणि हुनाक लागला, रडू नको रे राजस बाळा, रडू नको रे राजस बाळा, उभी उभी आई, शांत झोप रे चिमण पाखरा, गाते अंगाई तुझी आई, शांत झोप रे चिमण पाखरा, गाते अंगाई तुझी आई, शांत झोप रे चिमण पाखरा, गाते अंगाई. सकाळी उठले तो सासरवाडीक धावत गेलाय. सासऱ्याक विचारलं ही परिस्थिती काय, तर माका काय होऊ लागलो, जाऊया रे काही एक भिया नको, ज्या दिवस अमावास्या असतली तो दिवस माझ्या चेडवाक सांभाळून घे, अमावास्ये दिसा त्याची मेरवा चाळावतली, मग हे तुझ्या बरोबर सुखाचो संसार करतला. होय उतला.